म्हणजे विशेष कसं झालेलं इथं का आम्ही जे स्वखर्चातून म्हणजे असं लोकवर्गणीतून बेंच टाकले होते, पाईपलाईन केली होती आणि इतर सगळे स्वच्छता आहे ते आम्ही राबवित होतो बऱ्याच दिवसापासून. कोविडपासून आमची कामं चालू होती. तर हे गट्टू बसण्याच्या याच्यामध्ये गुत्तेदार साहेबांनी काय केले की त्याच्यामध्ये ते आमची पूर्ण बेंच बाजूला काढून ठेवली, पाईपलाईन उकळून टाकली सगळी केली. आणि ते नंतर त्याला आम्ही वारंवार विनंती केली की आमचे बेंच वगैरे बसून द्या, त्यांनी काही परत बेंच बसलेले नाहीत. ते बेंच गहाळ होऊन गेले, म्हणजे सगळे तोडून मोडून गेले, पाईपलाईन उकळून गेली, त्याच्यामुळे झाडं वाळले आमचे. आणि आम्ही एक वारंवार पुन्हा विनंती केली, अर्ज केले, निवेदन केले महापालिकेत.
रोजी खानापूर येथील स्मशानभूमीमध्ये खानापूर येथील गावकरी उपोषणास बसलेले आहेत आणि त्यांच्या मागण्या आहेत की इथं पाण्याची सुविधा नाही, इथे शौचालयाची सुविधा नाही आणि त्यांचे जे बाकडे ज्या गुत्तेदारांनी काढले ते तात्काळ बसविण्यात यावेत. आणि इथे प्रेत जळत असताना पाऊस आल्यामुळे प्रेताच्या खाली पाणी जाऊन प्रेत विझू शकतो कधी कधी, त्याचीही महानगरपालिकेने तात्काळ जाळ्या बसवून देण्यात याव्यात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.